नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 3 एप्रिल सायंकाळचे 5:30 वाजलेत. पाहुयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. तर सर्वप्रथम काल सकाळच्या 8:30 ते आज सकाळच्या 8:30 दरम्यान झालेल्या पावसाच्या नोंदी पाहिल्या तर सिंधुदुर्गात काही ठिकाणी मुसळधार पाऊस झाला. हा पाऊस खास करून रात्री उशिरा ते पहाटेच्या दरम्यान पाहायला मिळाला. रत्नागिरी, गोव्यामध्ये पावसाच्या सरी राहिल्या. नाशिकमध्ये धुळे, नंदुरबार, जळगाव असेल, छत्रपती संभाजीनगर, जालन्याचे भाग आहेत, बुलढाणा आहे, त्यानंतर इकडे वर्धा, यवतमाळ, नागपूरच्या भागामध्ये पाऊस झाला आणि या व्यतिरिक्तही काही ठिकाणी पाऊस झालेला आहे. तुमच्याकडे पाऊस झाला असेल तर कमेंट करून कळवा. बाकी आत्ता जर स्थिती पाहिली तर सध्या राज्यात दक्षिणेकडून येणारे बाष्पयुक्त वारे आहेत. काही ठिकाणी अरबी समुद्रावरून बाष्पयुक्त वारे पोचत आहेत आणि एक कमी पट्टा असा राज्याच्या मध्यवर्ती भागाच्या आसपासून गेलेला आहे. त्यामुळे राज्यात आजही वादळी पावसाचे ढग विकसित झाले. काही ठिकाणी गडगडाटासह पाऊस हा राज्यात सध्या सक्रिय आहे, तर काही ठिकाणी रात्री थोड्याफार प्रमाणात गडगडाट आणि पाऊस शक्यता आहे. सध्या जर आपण पाहिलं की राज्यात हे पुणे असेल, सातारा असेल, अहिल्यानगर, नाशिकचे काय भाग आहेत, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, जळगाव, त्यानंतर इकडे लातूर, धाराशिवचे दक्षिण भाग, सोलापूर दक्षिण, सांगलीतील भाग असेल, कोल्हापूरचे उत्तरेतील भाग आहेत, या ठिकाणी पावसाचे ढग हे दिसत आहेत. आणि या ढगांमध्ये काही ठिकाणी गारपिटीची सुद्धा शक्यता आहे. काही ठिकाणी गारपिटीच्या नोंदी आज झालेल्या आहेत. तुमच्याकडे पाऊस झाला किंवा गारपीट झाली असेल तर कमेंट करून कळवा किंवा कोरडे वातावरण जरी असेल तरी सुद्धा तुम्ही कमेंट करून कळवू शकता. बाकी आज रात्रीचा जर आपण अंदाज पाहिला की नक्की आज रात्री हे जे काही ढग आहेत ते अशा प्रकारे बऱ्यापैकी पूर्व किंवा थोडंसं उत्तर पूर्व, काही ठिकाणी दक्षिण पूर्व अशा प्रकारे हे ढग पुढे सरकताना दिसत आहेत. याचाच अर्थ आज रात्री राज्यात पावसाचा अंदाज आहे, पण त्या अगोदर आत्ता सध्या कुठे किंवा कुठे शक्यता राहील तर महाबळेश्वर, वाई, खंडाळा, पुरंदर, सासवडचा भाग आहे, त्यानंतर हवेली, पुणे शहर, पिंपरी चिंचवडच्या आसपास पाऊस सक्रिय आहे. त्यानंतर इकडे खेडचा भाग आहे, या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. इकडे साधारणतः जावळी, पाटण, कराडचा भाग असेल, या ठिकाणी नव्याने ढगनिर्मिती होत आहे, तेव्हा काही ठिकाणी रात्री उशिरा कराडमध्ये थोडाफार पाऊस अपेक्षित आहे. वाळवामध्ये पावसाचा अंदाज आहे किंवा वाळवामध्ये शिराळा असेल, त्यानंतर तासगाव, विटा किंवा इकडे जत, कवठे महांकाळ, मिरजच्या आसपास सुद्धा थोडाफार पाऊस अपेक्षित आहे. कोल्हापूरचे उत्तरेकडील भाग, पन्हाळा, शाहूवाडीचे काय भाग असतील, त्यानंतर शिरोळचा भाग आहे, या ठिकाणी सुद्धा रात्री गडगडाट किंवा पाऊस होण्याचा अंदाज आहे. तसेच पारनेर, अहिल्यानगर या ठिकाणी सुद्धा पाऊस होण्याचा अंदाज दिसतोय. इकडे मालेगाव, सटाणा या पट्ट्यामध्ये कळवणचा भाग आहे, देवळाचा भाग आहे, या ठिकाणी गडगडाटी पाऊस आहे. धुळे, साक्रीमध्ये काही ठिकाणी गडगडाटी पाऊस आहे. त्यानंतर चाळीसगाव च्या आसपास, भडगावच्या आसपास पावसाचे ढग आहेत. इकडे जळगावचेच पूर्वेकडील काही तालुके आहेत, जामनेरच्या उत्तरेकडे किंवा जामनेरच्या आसपास या ठिकाणी सुद्धा गडगडाटी पावसाचे ढग आहे. सोयगाव सिल्लोडमध्ये आहे. भोकरदन जाफराबादच्या आसपास पावसाचे ढग दाटलेले आहेत. त्यानंतर चिखली च्या आसपास पावसाचे ढग दाटलेत. बुलढाण्याच्या आसपास पावसाचे ढग हे दाटलेले आहेत. वाशिममध्ये रिसोडच्या आसपास गडगडाटी पावसाचे ढग आहेत. इकडे जर पाहिलं तर अंबाजोगाई आणि कळंबच्या आसपासचा भाग आहे, या ठिकाणी पावसाचे ढग आहे. उमरग्याच्या आसपास पावसाची शक्यता आहे. सांगोला मंगळवेढ्याकडे पावसाचा अंदाज हा आज रात्रीसाठी दिसत आहे. तसेच लातूरमधील जर पाहिलं तर उदगीरच्या आसपास पावसाचा अंदाज आहे. निलंगाच्या आसपास पावसाची शक्यता ही दिसत आहे. आणि हे जे ढग सांगितलं की उत्तर पूर्वेकडे पुढे सरकतील, त्यामुळे आज रात्रीचा जर आपण जिल्ह्याने अंदाज पाहिला तर नाशिक, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, वाशिम या ठिकाणी पाऊस होईल. अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिवच्या काही भागांमध्ये, खास करून दक्षिण भागांमध्ये पावसाची शक्यता ही दिसत आहे. बीड, म्हैसूर रात्री उशिरा हळव्या पाऊस सरी होतील. त्यानंतर परभणी, हिंगोली या ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. नांदेड, लातूरकडे सुद्धा पावसाची शक्यता आहे. गडचिरोलीच्या भागांमध्ये सुद्धा रात्री पाऊस होईल. तसेच रात्री उशिरा किंवा पहाटे या ठिकाणी भंडारा, गोंदिया, चंद्रपूरकडे सुद्धा थोडाफार पाऊस अपेक्षित आहे. खूप मोठा नाही, पण काही ठिकाणी रात्री उशिरा किंवा पहाटे पाऊस होईल. तसेच इकडे रत्नागिरीचे पूर्वेकडील काही तालुक्यात खेड, चिपळूण या ठिकाणी सुद्धा थोडासा गडगडाट आणि पाऊस अपेक्षित दिसतोय. आणि बाकी मग इतर ठिकाणी विशेष शक्यता नाही. हे झालं आज रात्रीचा अंदाज. उद्या जर अंदाज पाहिला तर उद्या सकाळीसुद्धा बदल झाला तर comment आपला व्हिडिओ येईलच. बाकी उद्या उत्तरेकडचे वारे थोडेसे सक्रिय होण्याचा अंदाज आहे, त्यामुळे उत्तरेकडचा पाऊस कमीच होऊ शकतोय. अंदाज पाहण्या अगोदर उद्या सायंकाळी एप्रिल महिन्याचा जो काय पावसाचा अंदाज असेल तो देण्यात येईल, तर तो व्हिडिओ पाहायचा असेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तसेच उद्या जर आपण अंदाज घेतला आता तर कोल्हापूर, सांगली, सिंधुदुर्ग, सातारा, रत्नागिरी, सोलापूर दक्षिण, धाराशिव दक्षिण, लातूर दक्षिण, नांदेड दक्षिण, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोलीचे दक्षिणवर्ती भाग असतील या ठिकाणी गडगडाट आणि पावसाची शक्यता राहील. पण असं नाही की खूप सार्वत्रिक पाऊस होईल. काही ठिकाणी आपल्याला या पट्ट्यामध्ये पाऊस दिसेल तर काही ठिकाणी हवामान कोरडे सुद्धा राहू शकतं. पण त्यातले त्यात हे जे जिल्हे आहेत या जिल्ह्यांच्या दक्षिण भागांमध्येच ही पावसाची शक्यता जरा दाट आहे.
त्यासोबतच मग राहिलेले जर भाग घेतले, हे जे उत्तरेकडील भाग आहेत, पुणेपासून अहिल्यानगर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, बीड, परभणी, हिंगोली, वाशिम, अमरावती, नागपूर, वर्धा, गोंदिया, भंडारा या ठिकाणी स्थानिक पातळीवर ढगनिर्मिती झाली तर थोडासा गडगडाट किंवा थोडासा पाऊस अपेक्षित आहे, नाहीतर विशेष मोठा पाऊस या ठिकाणी दिसत नाहीये. तसेच मुंबई, ठाणे, पालघर, रायगडकडे हवामान कोरडे राहील. नंदुरबार, धुळे, जळगावकडे हवामान कोरडे राहण्याचाच अंदाज हा सध्या तरी दिसतोय. बदल झाला तर उद्याच्या व्हिडिओमध्ये कळवण्यात येईल. बुलढाण्याकडे सुद्धा विशेष पावसाचा अंदाज सध्या दिसत नाही. आणि जर आपण हवामान विभागाचा अंदाज पाहिला तर त्यानुसार उद्या 4 तारखेला नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ या ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा येलो अलर्ट आहे. लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर पूर्व, कोल्हापूर पश्चिम याही ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्गकडे सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज किंवा येलो अलर्ट हवामान विभागाने दिलेला आहे. तर नाशिक पूर्व, नाशिक पश्चिम, पुणे पूर्व, पुणे पश्चिम, सातारा पूर्व, सातारा पश्चिम, अहिल्यानगर, बीड, परभणी, हिंगोली आणि नांदेड या ठिकाणी स्थानिक वातावरण तयार म्हणजे हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. आणि सध्या जे काय गारपिटीचा जो आपण आहे धोका तो पुणे जिल्ह्यात, सातारा जिल्ह्यात आणि या इतर ठिकाणी ज्या ठिकाणी सध्या ढग आहेत त्या ठिकाणी थोडासा गारपिटीचा धोका आहे. आणि उद्या थोडासा गारपिटीचा धोका राज्याच्या अति दक्षिणेकडील भागांपुरताच मर्यादित राहण्याचा अंदाज दिसतोय, कारण उत्तरेकडचा पाऊस थोड्याशा क्षेत्रावरती स्थानिक पातळीवर ढगनिर्मिती होऊन पडेल अशी शक्यता आहे. तर बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. तर रोज हवामानाचे जर अंदाज पाहायचे असतील चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.